तुम्ही घरांमध्ये उन्हाळी सांडगे बनवत असाल आणि आज तुमच्याकडे स्वयंपाकाला वेळ नाही, मग ही भाजी 10 मिनिटात बनवा. एक लसूण सोलून तो ठेचून घ्या. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्या आणि शेंगदाणे तर भाजून ठेवलेले असतातच, आपण ती आपली वेळ वाचवणारी ट्रिक आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवा. सर्वप्रथम सांडगे भाजून घ्या. मग कढईमध्ये 2 चमचे तेल घाला. त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि ठेचलेले लसूण याची फोडणी देऊन घ्या. फोडणीमध्ये कांदा, कोथिंबीर घालून छान परतून घ्या. आणि हो, भाजीचे प्रमाण जास्त असेल तर बाकी साहित्य पण तुम्ही जास्त वापरा. आता त्यात चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, एव्हरेस्ट किंवा अंबारीचा कांदा लसूण मसाला 1 चमचा घालून छान परतून घ्या. आता त्यात भाजलेले सांडगे घाला. सर्व एकजीव छान परतून घ्या. छान परतल्यावर पाणी घाला. मी 1 ग्लास पाणी घालते आहे. चवीनुसार मीठ घालून भाजीला छान उकळी येऊ द्यावी आणि मग उकळल्यानंतर त्यात शेंगदाण्याचा कूट घाला. 10 मिनिटात भाजी तयार होऊन जाईल.